पुण्यातील फर्ग्युसन कॉलेजमध्ये पुस्तक महोत्सव भरलेला आहे. सोळा ते चोवीस डिसेंबर दरम्यान हा पुस्तक अ, महोत्सव असणार आहे आणि या पुस्तक महोत्सवात जवळपास अडीचशेहून अधिक स्टॉल आहे. या अ, पुस्तक महोत्सव हजारो पुस्तक आहे, वेगवेगळे पुस्तके या ठिकाणी आलेले. दोनशे पंच्याहत्तर नवीन अ, पुस्तकांचे प्रकाशन या अ, महोत्सवात होणार आहे. आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अ, या पुस्तक महोत्सवाला पुस्तकप्रेमींची गर्दी आहे. जे व- ज्यांना वाचनाची आवड आहे अशी त्यांची अ, गर्दी आहे. आपण या पुस्तक महोत्सवात वेगवेगळ्या प्रकारचे पुस्तक आहे, इतिहास असेल, भूगोल असेल अ, किंवा गोष्टी असतील, लहान लहानांपासून मोठ्यांपर्यंत या पुस्तक महोत्सवात अनेक पुस्तके आहे. आपण काही स्टॉल धारकांशी देखील जाऊन चर्चा करूया नेमकी कोणकोणते पुस्तक आहे आणि कसा प्रतिसाद आहे अ, लोकांचा या पुस्तक महोत्सवात. आत्ता आपण एका स्टॉलवरती आलेलो आहोत. या स्टॉलवरती विविध प्रकारचे पुस्तक आहे. चंद्रयान जे आता आपण अवकाशात जी झेप घेतलेली आहे त्याचे देखील या ठिकाणी पुस्तक आहे. आपण या ठिकाणी त्यांचे स्टॉलधारक जे आहे आपण त्यांची अ, बातचीत करूया. काका, कोणत्या पुस्तकांना जास्त मागणी आहे तुमच्याकडे?
नमस्कार, मी किरण हेळमकर लातूरून आलेलो आहे. विद्याभारती प्रकाशन लातूर यांचा हा हा स्टॉल आहे. या ठिकाणी बोधकथा, विविध प्रकारच्या संस्कारक्षम कथांना खूप चांगली मागणी आहे आणि मुलांच्यामध्ये एकूणच पुस्तक प्रदर्शन, पुस्तक महोत्सवामध्ये जे कुतूहल निर्माण झाले तर त्या दृष्टीने गोष्टींची पुस्तकं आणि विविध प्रकारची पुस्तकं साधारणपणे संस्कारक्षम अशा पुस्तकांना खूप चांगली माहिती आहे, मागणी आहे.
या पुस्तकाबद्दल काय सांगशाल? चंद्रयान तीन बद्दल आत्ताच आपण अवकाशात मोठी झेप घेतलेली आहे त्याबद्दल.
हो, चंद्रयान एक दोन साडेमाडे तीन हे पुस्तक काशीनाथजी देवधर सरांनी लिहिलेलं आहे. इरा पब्लिकेशन म्हणून लातूरचं एक प्रकाश.
नेमकी त्या पुस्तकामधून काय घेण्यासारखं आहे मुलांना?
हां, साधारणपणे चंद्रयानाची जी मोहीम झाली आणि ज्या दिवशी चंद्रयान लँड झालं त्या दिवशी खूप मोठे भावना, आनंदाची भावना सर्वत्र दिसून आली आणि त्याच वेळेस आमच्या मनामध्ये कल्पना आली की हा विषय विद्यार्थ्यांच्यापर्यंत जावा, या हेतूनं इरा पब्लिकेशननं चंद्रयान एक दोन साडेमाडे तीन या नावाचं हे पुस्तक प्रकाशित केलं. याच्यामध्ये इस्रोची प्रारंभिक माहिती आहे आणि त्याचबरोबर आता पण इस्रो ही प्रकाशन संस्था खूप चांगला प्रतिसाद आहे.
या पुस्तकाला कसा प्रतिसाद आहे?
आमची पहिली आवृत्ती साधारणपणे तीन महिन्यामध्ये याची संपलेली आहे आणि या प्रकाशनाच्या दुसरी आवृत्ती आत्ता लवकरच या आठवड्यामध्ये येणार आहे.
धन्यवाद काका सिटी नावशी बातचीत केल्याबद्दल. आपण अ, अजून काही स्टॉल आहे त्या स्टॉल धारकांशी देखील बातचीत करूया आणि त्या स्टॉलवर जाऊन पाहूया नेमकी कोणत्या पुस्तकांना तिथे देखील मागणी आहे. आपण आता एका स्टॉलवरती आलेलो आहोत. आपण पाहू शकतो की या ठिकाणी जे पुस्तक प्रेमी आहे अ, ते पुस्तकांची खरेदी करतायत. आता कोणते कोणते पुस्तक घेतलेले आहेत आता तुम्ही?
मी धर्म सत्ता और हिंसा, ये राम पुनियानी है, अरुंधति राय का आज़ादी है, मुर्दाई है, ये तुलसीराम जो है उत्तर प्रदेश के, उनका ये आत्मकथन है।
हं, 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 हं,
वीरांगना झलकाराबाई की ये किताब है।
हं,
जूटन ओम प्रकाश वाल्मीकि, जो अभी के हाल में पार्लियामेंट में जब मनोज झा ने उस ओम प्रकाश वाल्मीकि की जो कविता पढ़ी थी, जो बवाल मच गया था, वही किताब है।
हं, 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 हं,
और वो अपवित्र व्याख्यान जो मुस्लिम समाज के बाहर या भीतरी आंतरिक के बारे में वो लिखते हैं।
हं, अच्छा. अ, कैसा लग रहा है मतलब इस जो बुक महोत्सव है इसमें आकर?
बहुत अच्छा लग रहा है कि कभी ये ऐसा भी माहौल बनता है कि लोग सारे आते हैं, देखते हैं, किताबें अगर कोई ना भी खरीद ले तो देखने से भी कुछ ज्ञान तो बढ़ता है, कुछ अपनी समझ विकसित होती है।
हम्म, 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 हां हां हम्म,
आ, तो ये अच्छा है और पुणे के लिए ये भी है क्योंकि आ, जो खास पुस्तक प्रेमी है वो तो वर्ल्ड बुक फेयर के लिए दिल्ली में चले जाते हैं, लेकिन पुणे में अगर ऐसा मौका मिलता है तो ये पुणे के लिए अच्छा है.
हम्म. आपण पाहू शकतो विद्येच्या माहेर घरात आपल्याला या पुस्तकांची खरेदी करताना दिसते. ही जो पुस्तक महोत्सव आयोजित केलेला आहे, या पुस्तक महोत्सवात आपल्याला अनेक पुस्तकप्रेमी या ठिकाणी आलेले दिसतात. हजारो पुस्तके आहे, अडीचशेहून जास्त स्टॉल आहे आणि लवकरात लवकर या सोळा ते चोवीस डिसेंबर दरम्यानच हा पुस्तक महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. Rishikesh Jagtap, city now, Pune.